मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष, जिल्हा संघटक सुरेश बापू नवले. नमस्कार. निवडणूक संपलेली आहे, जानेवारी आमदारकी संपलेली आहे आणि जे आता शेतकऱ्यांनी आपल्या संसाराकडे, आपल्या प्रपंचाकडे ब लक्ष द्यावं ही मी मी तुम्हाला विनंती करतोय. अभिजित पाटील हा शेतकऱ्याचा मुलगा पस्तीसशे रुपये आपल्याला दरा उसाला दर देतोय, परंतु इतर जिल्ह्यातील कुठल्याही चेअरमनांनी कुठलाही प्रशब्द न करता धुराडे चालू केलेत. तर शेतकरी भावांना माझी विनंती आहे, अरे आपल्या घामाचा दाम आपण मागितलं पाहिजे, कुणाच्या कुणाची कमाई लुटत नाही आपण. अरे आई आई ज्यावेळेस रड पोरगं रडतं त्यावेळेस पाजते आणि आपल्या पोटात दुखतंय आपण ओवा मागतोय, याची काळजी करा. आणि शेतकरी भावानो, या पस्तीसशे रुपये दर सर्व कारखानदारांना दिलाच पाहिजे, नाहीतर जनहित शेतकरी संघटना तुमच्या पाठीशी आहे. प्रभाकर भैया देशमुख आणि आमच्या नेतृत्वाखाली भव्य असे आंदोलन छेडण्यात येईल. कारण दर पस्तीसशे रुपये दर असताना, दर देत असताना ह्यांना बाकीच्यांना का परवडत नाही? तर दराची कोंडी फुटल्याशिवाय अजिबात भावानो तुम्ही उस उसाला कोयता लागू दे देऊ नका. त्यांनी उचलले अजिबात काय सांगितलेलं नाही आहे, काहीच केले नाही आहे. एफ आर बी प्रमाणे एफ आर बी प्रमाणे प्लस चौतीसशे प्लस एफ आर बी केंद्र सरकारनं जाहीर केले असताना तरी सुद्धा एक ब्रश शब्द ह्या चेअरमन लोकांनी काढलेला नाही.
सरपंच यायले म्हणून थांबला.
आणि अशा या हरामखोर आपल्या घामाचं रक्त पिणाऱ्या या चेअरमनला अद्दल घडवण्यासाठी जनहित शेतकरी संघटना हत्यार उपसल्याशिवाय सोडणार नाही, ही नम्र विनंती. गेल्या वर्षीच्या थकीत एफ आर बी सुद्धा शेतकऱ्यांच्या न देता त्यांचंच रक्त पिणारे ह्या चेअरमन लोकांना धडा शिकवण्यासाठी आपण आपल्या घामाचं दाम मागतोय हे जाणीव ठेवून आपण सर्वांनी शेतकरी भावानो, गावगाड्यातल्या संपूर्ण शेतकरी भावानो आपण लढा देऊया, झुंज देऊया, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.